नमस्कार, Mashal न्यूज नेटवर्कमध्ये मी अमोल आपलं स्वागत करतो आहे. आज 19 फेब्रुवारी 2024 म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक रिक्षाचालक आहेत पालघरमध्ये, प्रशांत शिंपी यांनी 3 किलोमीटरपर्यंतचा प्रवास जो आहे तो विनामूल्य सकाळी 8 ते 5 वाजेपर्यंत प्रवाशांसाठी सुवर्ण संधी त्यांनी आज देऊ केलेली आहे. काय नेमकं त्यांचं मत आहे त्याबद्दल आपण जरा जाणून घेऊया. प्रशांत शिंपी जे रिक्षा चालक आहेत ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नेमका उद्देश आहे आपला हा जो आज तुम्ही जो काही प्रोग्राम केलेला आहे पाचबत्ती स्टँडवरून 3 किलोमीटरचा जो प्रवास आहे आपला तो विनामूल्य ठेवला, काय आपला उद्देश आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हां.
मी प्रशांत नामदेव शिंपी. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गेल्या 8 वर्षापासून मी महाराजांची सेवा करतो आणि दरवर्षी माझी गाडी विनामूल्य 3 किलोमीटर ही फ्री असते, कुठलाही मोबदला न घेता न काय. तर यातून सांगायचा एकच संदेश आहे की नवीन पिढीसाठी उत्तेजना भेटली पाहिजे आणि महाराजांचा आदर ठेवला पाहिजे आणि या हिशोबाने मी हे काही कार्य करत असतो. असंच कार्य सगळ्यांनी करावा, सगळ्यांनी सहभाग घ्यावा, हीच शिवचरणी प्रार्थना आहे. जय भवानी, जय शिवराय.